नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Marathi या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा मराठी व्याकरणचे बघा अतिसंभाव्य चाळीस प्रश्न घेतलेले आहेत. बघा, हे चाळीस प्रश्न बघा येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला बघा, खालीलपैकी या ठिकाणी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी चार पर्याय आहेत, या चार पर्यायापैकी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. बघा, समुद्र, शहर, तापी आणि आळस यापैकी आपल्याला विशेष नाम ओळखायचं आहे. बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन तापी या ठिकाणी विशेष नाम या ठिकाणी असलेला तो पर्याय राहील. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, मुलाने आंबा खाला. बघा, या ठिकाणी वाक्य आहे, या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? बघा, मुलाने आंबा खाला या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक दोन राहील, कर्मणी प्रयोगाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग आहे. प्रश्न क्रमांक तिसरा पहा, वाक्याचा प्रकार आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्य पहा, कुणाल रोज पहाटे उठतो व अभ्यास करतो. बघा, या ठिकाणी अशा प्रकारचं वाक्य आहे, या वाक्य हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं वाक्य आहे? बघा, कुणाल रोज उठतो व अभ्यास करतो. बघा, या ठिकाणी व आणि बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन संयुक्त वाक्य या प्रकारचं या ठिकाणी हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक चौथा पहा, जळगावामध्ये बघा गोड केळी मिळतात. बघा, या ठिकाणी अधोरेखित शब्द आहे, विशेषणाचा प्रकार आपल्याला सांगायचा. जळगावामध्ये बघा गोड केळी मिळतात. बघा, या ठिकाणी अधोरेखित बघा विशेषण प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा, या ठिकाणी अधोरेखित शब्द बघा गोड आहे, तर पुढीलपैकी कोणत्या प्रकारचं विशेषण आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक राहील, गुण विशेषण या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, खालीलपैकी कोणत्या वाक्यामध्ये बघा केवल प्रयोगी अव्यय आहे? बघा, या ठिकाणी चार वाक्य आहेत. बघा, या चार वाक्यापैकी या ठिकाणी आपल्याला केवल प्रयोगी बघा केवल प्रयोगी अव्यय खालीलपैकी कोणत्या एका वाक्यामध्ये आहे? केवल प्रयोगी अव्यय. बघा, शाबास असाच यशवंत हो, ऑप्शन क्रमांक चार बघा या ठिकाणी या वाक्यामध्ये केवल प्रयोगी अव्यय आहे. बघा, प्रश्न क्रमांक सहावा पहा, खालील वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? या ठिकाणी आपला अलंकार या ठिकाणी सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्य पहा, मनात चंदनाने परित्वा झिजावे परी अंतरी सज्जनाने निभवावे. बघा, या ठिकाणी या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा, या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा तीन राहील, यमक अलंकार या वाक्यामधल्या या ठिकाणी अलंकार आहे. प्रश्न क्रमांक सातवा पहा, खालील बघा वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार पहा, खून गाठ बांधणे. बघा, या ठिकाणी वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा, खून गाठ बांधणे.
बघा निश्चय करणे या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. प्रश्न क्रमांक आठवा पहा, पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा पृथ्वी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? पृथ्वी. बघा वसुंधरा या ठिकाणी बघा पृथ्वी या शब्दाचा योग्य या ठिकाणी समानार्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक नववा बघा, अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगायचा आहे. अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द आपल्याला सांगा. अतिवृष्टी. बघा अनावृष्टी या ठिकाणी अतिवृष्टी या शब्दाचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक दहावा पहा, शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, मोजकेच असे बोलणारा शब्दसमूहाबद्दल एक शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक चार बघा मितभाषी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक अकरा बघा, म्हणीचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पाचामुखी परमेश्वर. बघा पाचामुखी परमेश्वर बघा या ठिकाणी म्हण आहे, या म्हणीचा या ठिकाणी योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. पाचामुखी परमेश्वर. बघा बघा पुष्कळ लोक जे बोलतात तेच खरे असणे ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपला योग्य अर्थ राहील. बघा प्रश्न क्रमांक बारावा पहा, खालील बघा वाक्यामध्ये बघा मराठी राजभाषा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा करण्यात येतो? बघा मराठी राजभाषा दिन खालीलपैकी कोणत्या एका दिवशी साजरा करण्यात येतो? बघा सत्तावीस फेब्रुवारी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक तेरावा पहा, पुढीलपैकी बघा उभयान्वयी अव्यय नसलेला पर्याय या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. उभयान्वयी अव्यय नसलेला पर्याय आपल्याला सांगायचा आहे की कारण अबब म्हणून. बघा या ठिकाणी नसलेला म्हणजे अबब या ठिकाणी उभयान्वयी अव्यय या ठिकाणी नसलेला या ठिकाणी पर्याय राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पगार हा शब्द खालीलपैकी कोणत्या एका भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेला तो शब्द आहे? पगार हा शब्द. बघा या ठिकाणी परीक्षेमध्ये हा प्रश्न विचारण्यात आला होता. पगार बघा हा शब्द बघा पोर्तुगीज बघा या भाषेमधून मराठी भाषेमध्ये या ठिकाणी रूढ झालेला तो शब्द आहे. बघा प्रश्न क्रमांक पंधरावा पहा, मराठी भाषेचे पाणिनी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बा मराठी भाषेचे पाणिनी असे खालीलपैकी कोणाला म्हणतात? बघा मराठी भाषेचे पाणिनी बघा असे दादोबा पांडुरंग तर्खडकर यांना बघा मराठी भाषेचे पाणिनी या ठिकाणी असे म्हटले जाते. प्रश्न क्रमांक सोळा बापा गटामध्ये न बसणारा शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा कपाळ, हस्त, ललाट, भाळ गटामध्ये न बसणारा शब्द या ठिकाणी आपल्याला ओळखायचा आहे. बघा कपाळ, ललाट, भाळ हे एकाच अर्थाचे शब्द आहेत. हस्त या ठिकाणी गटामध्ये न बसणारा तो शब्द राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा या बघा या काव्यपंक्तीमध्ये बघा या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा या काव्यपंक्तीमध्ये अलंकार पहा.
बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक तीन दृष्टांत अलंकार या प्रकारचा या ठिकाणी अलंकार आहे. प्रश्न क्रमांक अठरावा पहा, मुलगा पुस्तक वाचत असतो या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा काळ आहे? मुलगा पुस्तक वाचत असतो या वाक्यामध्ये बघा पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा काळ आहे? बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन राहील रीतिवार्त रीतिवर्तमान काळ. बघा रीतिवर्तमान काळाचं वाक्य या ठिकाणी या वाक्याचा काळ आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मराठीमधला पहिला चित्रपट खालीलपैकी कोणता? बघा मराठीमधला विचारले पहिला चित्रपट खालीलपैकी कोणता चित्रपट आहे? बघा मराठीमधला बघा पहिला चित्रपट राजा हरिश्चंद्र बघा हा मराठीमधला या ठिकाणी पहिला चित्रपट आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, प्रश्न क्रमांक वीस पहा, खालील म्हणीचा या ठिकाणी अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे, बघा या ठिकाणी म्हण आहे, म्हणजे योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा चार दिवस सुनेचे चार दिवस सासूचे, बघा योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा प्रत्येकाला अधिकार गाजवण्याची संधी आयुष्यामध्ये मिळतेच. ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक एकवीस बघा, शब्दसमूहाबद्दल योग्य शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा या ठिकाणी काय विचारले, दुसऱ्याच्या मनामधील ओळखणारा. बघा दुसऱ्याच्या मनामधील ओळखणारा शब्दसमूहाबद्दल या ठिकाणी एक शब्द आपल्याला सांगायचा आहे. मन कवडा या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, हाताच्या काकणाला, बघा हाताच्या काकणाला बघा डॅश डॅश कशाला. बघा या ठिकाणी रिकामी जागा आहे, या रिकाम्या जागेमध्ये बघा खालीलपैकी कोणत्या या ठिकाणी शब्द येईल. हाताच्या काकणाला आरसा कशाला. बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक एक या ठिकाणी आपल्या या ठिकाणी योग्य शब्द राहील. प्रश्न क्रमांक तेवीस बघा, महात्मा गांधीजीच्या पवनार आश्रमामध्ये खूप लोकांची ये जा असायची, म्हणजेच तिथे लोकांची खालीलपैकी काय असायची. बघा या ठिकाणी आपलं योग्य या ठिकाणी शब्द भरायचा आहे. बघा महात्मा गांधीच्या पवनार आश्रमामध्ये बघा खूप लोकांची ये जा असायची, म्हणजेच बघा या ठिकाणी ऑप्शन क्रमांक बघा दोन बघा राबता होता. ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक सत्तावीस बघा, विद्यार्थी अभ्यास करतो. बघा या ठिकाणी वाक्य आहे, हे वाक्य बघा पुढीलपैकी कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? विद्यार्थी अभ्यास करतो. बघा विद्यार्थी अभ्यास करतो या वाक्यामध्ये पुढीलपैकी कोणत्या प्रकारचा प्रयोग आहे. बघा प्रश्न क्रमांक सत्तावीस आपला आहे. बघा सकर्मक कर्तरी या ठिकाणी या वाक्याचा प्रयोग राहील. प्रश्न क्रमांक आठ, वाक प्लस निश्चय या ठिकाणी योग्य संधी विग्रह आपल्याला सांगायचे आहे. वाक प्लस निश्चय. बघा प्रश्न क्रमांक अठ्ठावीस पहा. बघा ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक एकोणतीस बघा, खालीलपैकी कोणते अक्षरग्रहण वृत्त नाही. बघा खालीलपैकी कोणते बघा वृत्त हे अक्षरग्रहण वृत्त या ठिकाणी नाही. बघा दिंडी, मंदारमाला, शार्दूल विक्रीडित, हरिणी. बघा या ठिकाणी कोणत्या ठिकाणी अक्षरग्रहण वृत्त नाही.
बघा दिंडी या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, भाकरी, तूप, उसळ, आई, पिशवी, कोयता, खलबत्ता, रजई, झारा, खिसा बघा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधून मराठी भाषेमध्ये आलेले शब्द आहेत? बघा हे या ठिकाणी बघा कानडी या भाषेमधून मराठीमध्ये आलेले शब्द आहेत. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, विसंगत. बघा विसंगत या ठिकाणी पर्याय आपल्याला सांगायचा आहे, विसंगत वाक्यप्रचार. प्रश्न क्रमांक तेहतीस पहा, आनंदाला पारावर न उरणे, आभाळ ठेंगणे होणे, आकाशाला गवस निघालणे, आनंद गगनात मावेनासे होणे. बघा आकाशाला गवस निघाले म्हणजे ऑप्शन क्रमांक तीन या ठिकाणी विसंगत या ठिकाणी वाक्यप्रचार राहील. प्रश्न क्रमांक पुढचा, अलंकारिक शब्द आणि त्याचे अर्थ आहेत, अयोग्य जोडी या ठिकाणी आपल्याला सांगायचे आहे. बघा भेंडीची भाजी, निष्क्रिय व्यक्ती, इडुलिंबू. बघा या ठिकाणी अलंकारिक शब्द आहे आणि अयोग्य जोडी या ठिकाणी आपल्याला ओळखायची. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपलं अयोग्य जोडी राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शब्दाच्या रूपामध्ये बदल खालीलपैकी कशामुळे होऊ शकतो? बघा शब्दाच्या रूपामध्ये बदल खालीलपैकी कशामुळे होऊ शकतो? बघा यापैकी बघा सर्वांमुळे या ठिकाणी शब्दामध्ये बदल होऊ शकतो. प्रश्न क्रमांक छत्तीस बघा, गळ्यातला गळ्यातला तात लावणे. गळ्यातला तात लावणे वाक्यप्रचार योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी बघा दोन, प्राणांतिक संकटात घालणे, ऑप्शन क्रमांक दोन या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द आहेत तसेच लिहिण्याला खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विरामचिन्हे वापरतात? बघा बोलणाऱ्याचे तोंडचे शब्द बघा जसेच्या तसे लिहिण्याच्या बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी विरामचिन्हे वापरतात? त्याला अवतरण चिन्ह या ठिकाणी वापरतात. प्रश्न क्रमांक अडतीस बघा, मौळी या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता? बघा मौळी, बघा मौळीचा बघा मस्तक या ठिकाणी योग्य समानार्थी शब्द राहील. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस बघा, मंडूक या शब्दाचा समान शब्द खालीलपैकी कोणता? मंडूक. बघा बेंडूक या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. प्रश्न क्रमांक चाळीस बघा, उथळ पाण्याला खळखळाट फार. बघा या ठिकाणी योग्य पर्याय या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे, उथळ पाण्याला खळखळाट फार. बघा ऑप्शन क्रमांक ब आहे, ज्याच्या अंगी गुण थोडा असतो तो फार बडाई मारतो. बघा ऑप्शन क्रमांक चार या ठिकाणी आपले योग्य उत्तर राहील. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मोठे यश प्राप्त करणे. मग यासाठी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी वाक्यप्रचार योग्य राहील? मोठे यश प्राप्त करणे. बघा खालीलपैकी कोणत्या ठिकाणी वाक्यप्रचार या ठिकाणी योग्य राहील? तर या प्रश्नाचं उत्तर बघा सर्वांनी कॉमेंट करून सांगायचं आहे. सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचं आहे आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.